नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आणि आता बातमी पाहूया शेतकरी धडक मोर्चाची. महाराष्ट्र राज्य समितीच्या वतीने कंधार लोहा अतिवृष्टीग्रस्त शेतकरी कष्टकरी यांच्या शेतीचे तत्काळ पंचनामे करून त्यांना तत्काळ मदत करण्यात यावी, यासाठी शेतकरी नेते शंकरअण्णा धोंडगे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 3 सप्टेंबर रोजी मोठ्या मोर्चा काढण्यात आला होता व यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तत्काळ शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी असे यावेळी शंकरअण्णा धोंडगे बोलत होते. आमदार चिखलीकर यांना पक्षफोडीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कानामध्ये बोलण्यात येतं. त्याचप्रमाणे कंधार लोहा तालुक्याच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी त्यांच्या कानात बोलावं अशी बोचरी टीका करत आमदार चिखलीकर यांच्यावर शंकरअण्णा धोंडगे यांनी निशाणा साधला. या मोर्चावेळी आमच्या प्रतिनिधी ज्ञानेश्वर कांगणे यांनी साधला आहे संपर्क. पाहूया सविस्तर बातमीपत्र.
लोहा कंधार तालुक्यात मागील आठवड्यामध्ये जे अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीग्रस्तांच्या वतीने व संपूर्ण नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या वतीने आज आम्ही दोन्ही तालुक्याच्या शेतकऱ्याचा मोर्चा, संयुक्त मोर्चा आज उपविभागीय कार्यालयावर आणला. त्यामध्ये हजारो शेतकरी सहभागी झाले. आम्ही आत्ता सर्वांच्या वतीनं एक इथल्या अधिकाऱ्यांना निवेदनही दिलं आणि मागणी केली की येत्या 2 दिवसामध्ये तुम्ही तुमची संपूर्ण यंत्रणा पंचनाम्याची असेल, सगळा आढावा घेणारी असेल, ही 2 दिवसात यंत्रणा चालू करावी, तातडीने चालू करावी, नाही तर आम्हाला दुसऱ्या मार्गाने जावं लागेल. वेळ पडली तर मी मुंबईलाही या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित सरकारच्या प्रतिनिधीलाही भेटेल, कारण हे 80 वर्षातलं या भागातलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात जास्त नुकसान आणि आपत्ती असलेलं भाग आहे. लोकप्रतिनिधी जर एक आठवडा होऊन या भागातले, या जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी जर त्याची दखल घेत नसतील किंवा जबाबदारी पाळत नसतील तर शेवटी आम्हाला मोर्चाच्या रूपाने इथं एकत्रित भावना व्यक्त करण्याशिवाय दुसरा काही मार्ग नव्हता. आज ते आम्ही व्यक्त केल्यात. त्यांना आम्ही 2 दिवसाचा वेळ दिलेला आहे. 2 दिवसानंतर मग आम्ही वरच्या पातळीवरूनही आम्ही प्रयत्न करू, पण जोपर्यंत बळीराजाच्या आमच्या नुकसानग्रस्तांच्या पदरात नुकसान भरपाई किंवा मदत पडणार नाही तोपर्यंत आम्ही काही स्वस्थ बसणार नाही.
मुंबई गाठणार असं
थोडी इज्जत आहे.
मी एखाद्या बाबतीतलं जर गांभीर्य, जे कंधार लोहा तालुक्यामध्ये जे काही नुकसान झाले त्याचं जर गांभीर्य संबंधित विभागातल्या काही अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं तर नक्की ते मला मदत करेल.
कानात बोलणारे लोकप्रतिनिधी आहेत मतदारसंघात असं बोलले तुम्ही, म्हणजे काय त्याचं काय अर्थ?
सांगितलं ना, अजितदादाच्या कानात बोलणारे म्हणजे चिखलीकर साहेब आमदार आहेत. ते या पक्षातला माणूस त्या पक्षातला माणूस घेऊन येऊ काय दादा म्हणून कानात सांगतात. आमचं म्हणणं एकदा कानात कंधार लोह्या तालुक्याच्या बळीराजाची येळ वाईट आहे, त्याच्यावर संकट आले, याच्यासाठी थोडं एक बार कानात बोलावं असं.